स्वागत आहे माझ्या का मध्ये तुमच्याकडे कसा आहे पाऊस पाणी सांगा आमच्याकडे चालू झाला पाऊस कुंकण कुंकण नाही झालं पाऊस पण ठीक राहत आणि खरं अर्थानं दिंडी यायच्या आधीच असतो चालू आता पण तसा साय पण भरपूर आहे दिंडीतल्या

அடகிங் ஆயபு

पावसाच नाही गावाकडे मला पाऊस झालेच तर हा चपात्या झाल्या थोड्या राहिल्या